कुंडलिनी अर्धमुखे अग्निसोडी, तयाची हे जोडी संतजन. ज्ञानदेव म्हणे प्रणव माझा पिता, अक्षरतेची माता याची भेदे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक क्रमांक सेहेचाळीस, तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतोधिका कर्मीभ्योश्च अधिको योगी तस्मात् योगी भव अर्जुन. भगवंत अर्जुनाला सतत योगी हो, योगी हो, योगी हो असा आग्रह करताहेत. आणि या ठिकाणी योगी अर्थात भक्तियोगाची महती सांगताना भगवंत सांगतात की योगी मनुष्य हा, भक्तियोगात लीन झालेला मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकामकर्मी व्यक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीमध्ये योगी हो, तस्मात योगी भव अर्जुन. श्रीमद भगवद्गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाला योगी होण्याचा आग्रह केलेला आहे, आग्रह धरला आहे त्या ठिकाणी. कारण भक्तीत लीन झाल्याशिवाय, कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय भगव जीवाला भगवंताचं अस्तित्वच कळत नाही महाराज. आणि विनाश आहे असे फक्त त्या तत्वाशी आपण समरस व्हावं, अद्वैत भाव सतत जागृत ठेवून अद्वैत भावानेच जेव्हा जीव आपलं जीवनमान जगतो त्यावेळेस आपली सर्वस्वी जबाबदारी सोपान वृत्तीनं भगवंतावर सोपवत असतो. कारण भगवंत हा करता आहे याची मनोमन त्याला खात्री पटलेली असते महाराज. जेव्हा जीव स्वतःला करता समजतो त्यावेळेस त्याच ठिकाणी द्वैत निर्माण होतं आणि द्वैत जिथं आहे तिथं भक्तियोग साध्य होत नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला योगी हो, योगी हो अर्जुना, तू सर्व परिस्थितीमध्ये योगी हो. कारण योग पद्धती ही सकाम कर्माशी संबंधित असते.
आणि सकाम कर्माशी जेव्हा योग पद्धती सं संबंधित येते त्यावेळेस तो कर्मयोग होतो. ज्ञानाशी जेव्हा ती संबंधित येते त्यावेळेस ज्ञानयोग होतो. आणि भक्तीशी जेव्हा संबंधित येते त्यावेळेस तो भक्तियोग होत असतो महाराज. आणि भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण आहे, कारण जीव स्वतःचं अस्तित्वच त्या ठिकाणी पूर्णपणे जीवाच्या ठिकाणी संपतं. जे काही आहे ते फक्त ईश्वर तत्व आहे आणि तेच एक ईश्वर आहे, ते सोडलं तर बाकी सर्व नश्वर आहे. या समीकरणाप्रती जीव आलेला असतो. आणि आत्मज्ञानाशिवाय तप अपूर्ण राहतं. आत्मज्ञान जर झालेलं नसेल तर तपामध्ये परिपूर्णता कधीच येत नाही महाराज. आणि भगवंताला शरण गेल्याशिवाय ज्ञानयोगही अपूर्ण आहे. आणि कृष्ण भावनेशिवाय सकाम कर्मयोग म्हणजे केवळ वेळेचा अपव्यय आहे महाराज. कारण कृष्ण भावना भावित जीव होत नाही तोपर्यंत भगवंताच्या अस्तित्व पूर्णपणे जीवाला मान्यच होत नाही. आणि जीवाचा स्वभाव आहे महाराज, यश मिळालं की त्याचा कर्तेपणा जीव स्वतःकडे घेत असतो, अपयश आलं की मात्र भगवंताच्या माथी मारून मोकळा होत असतो. भक्तियोगामध्ये मात्र तसं नाही. हमें सौंप दिया है तुझ पे, बस या तत्वानं जीव जगत असतो. काय करायचं ते ते भगवंत करल, कारण त्याच्या मर्जीशिवाय या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये काहीही घडत नाही. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. जीवाचे सर्व व्यवहार केवळ भगवंताच्या इच्छेनंच होत असतात. ज्या वेळेस भगवंत आपला अंश या देहातून काढून घेतो त्यावेळेस देहाची किंमत करते महाराज. तो किती नाशिवंत आहे, किती अल्पायुषी आहे याची प्रचिती येते. आणि जो अनादी आहे, अमर आहे, सनातन आहे, अशा आत्म्याचं मग चिंतन सुरू होत असतं की आत्मा सर्वे सर्व आहे. आत्मा हे तत्वच नश्वर आहे.
शरीर नश्वर आहे, आत्मा तत्व हे ईश्वर आहे महाराज, ईश्वराचा अंश आहे. मम अंशे जीवलोके जीवभूता सनातना. आणि म्हणूनच आत्मा अविनाशी आहे आणि शरीर नाशिवंत आहे. हे कळतं केव्हा? जेव्हा आत्माची वेळ येते, शरीराला सोडून निघून जाण्याची वेळ येते, त्यावेळेस कळतं महाराज की आपण आयुष्यभर ज्याचे लाड पुरवले, ज्याला सजवलं, शृंगार केला, ज्या वेळेस त्यातला आत्मा राम निघून गेला त्यावेळेस त्याची किंमत कळते की अरे हे तर कलेवर आहे, हे निर्जीव आहे, हे नश्वर आहे. पंचतत्वापासून निर्माण झालेला देह पंचतत्वामध्येच विलीन होऊन जातो महाराज. आणि म्हणून या संपूर्ण गोष्टींची जाणीव भक्तियोगामध्ये जीवाच्या ठिकाणी उत्पन्न होत असते आणि भगवंतालाच सर्वे सर्वा मानून जीव सर्वार्थानं त्या ठिकाणी भगवंताशी लीन झालेला असतो, ईश्वर तत्वाशी एकरूप झालेला असतो, भगवंताला पूर्णपणे शरण गेलेला असतो. आणि पूर्णपणे शरणागती घेतल्याशिवाय भगवंत जीवाचा स्वीकार करत नाही. म्हणून तर अर्जुन म्हणतो, कार्पण्य दोषोपस्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता. देवा, मला काहीच कळत नाही, मी मूढ आहे आणि तुला पूर्णपणे शरण गेलेलो आहे. आता माझं हित कशात आहे हे तुझ्याशिवाय दुसरं कोणी जाणूच शकत नाही. अशा सर्वार्थानं जेव्हा अर्जुन शरण जातो त्यावेळेस भगवंत त्याचा अंगीकार करतात आणि मग त्याला उपदेश करतात, त्याचं शिष्यत्व पत्करतात आणि उपदेश करतात. त्या ठिकाणी जीवाचं कल्याण भगवंताने अंगीकार केल्याशिवाय होत नाही महाराज. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदते ही त्याने वंद्य केले. बस, त्याशिवाय होतच नाही. आणि भगवंत तेच या आजच्या चारशे एक्क्याऐंशी क्रमांकाच्या ओळीत सांगतायत, म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे, योगी हो अंतःकरणे पंडुकुमरा. हे अर्जुना, याकरताच तू योगी हो, भक्तियोगामध्ये तू स्वतःला वाहून घे, पूर्णपणे माझ्या ठिकाणी शरण ये. आणि जो माझ्या ठिकाणी शरण आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. भगवंताच्या ठिकाणी शरण गेल्यानंतर जीवाचा उद्धार झाल्याशिवाय होत नाही, राहत नाही. म्हणून भगवंत सांगतात, म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे, योगी हो अंतःकरणे पंडुकुमारा. अर्थात हे अर्जुना, तुला यासाठीच मी सांगतो आहे की तू अंतःकरणानं योगी हो, वरवर योगी नको आहे. योग्याचा नुसता ढोंग करून उपयोग नाही, अंतःकरणातून तू योगी हो असं मी तुला नेहमी समजावून सांगतो. भगवंत म्हणतात म्हणून या कारणे तू ते म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडुकुमरा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.